नमस्कार महिला भगिनींनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2012च्या POCSO कायद्यावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही पहा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, POCSO हा कायदा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? महिला भगिनींनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चला. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 मुली. तर पहा, POCSO जो हा कायदा आहे तर हा कायदा मुलींशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारतीय संविधानातील कलम डॅशनुसार बालकांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार राज्यांना आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 कलम 15(3). तर पहा, भारतीय संविधानातील कलम 15(3) नुसार बालकांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार हा राज्यांना आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, POCSO कायद्याअंतर्गत FIR नोंदवताना बालकांची कोणती माहितीही गुप्त ठेवली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा, POCSO कायद्याअंतर्गत FIR नोंदवताना बालकांची पहा त्यांचं नाव, पत्ता आणि जन्मतारीख या तिन्ही गोष्टीची माहिती पहा गुप्त ठेवलेली जाते. प्रश्न क्रमांक चौथा, संयुक्त राष्ट्रसंघाच्या बालहक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 11 डिसेंबर सन 1992. पहा, 11 डिसेंबर 1992 या दिवशी संयुक्त राष्ट्रसंघाच्या बालहक्क संहितेला भारताने मान्यता दिलेली होती. प्रश्न क्रमांक 5, बालहक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, राष्ट्रपती. तर राष्ट्रपती हा बालहक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती करतो. प्रश्न क्रमांक 6, POCSO कायद्यानुसार बालक म्हणजे कोणत्या वयापर्यंतचा व्यक्ती? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 18 वर्षे. तर POCSO कायद्यानुसार बालक म्हणजे 18 वर्षापर्यंतचा व्यक्ती होय. नेक्स्ट क्वेश्चन आहे, POCSO कायद्याअंतर्गत बालकांवर जबरदस्तीने कोणत्याही प्रकारची प्रतिकार्यता लादणे हा कोणता अपराध आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, लैंगिक अत्याचार. तर POCSO कायद्याअंतर्गत बालकांवर जबरदस्तीने कोणत्याही प्रकारची प्रतिकार्यता लादणे हा पहा लैंगिक अत्याचार हा अपराध आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, POCSO कायद्याअंतर्गत तपासणी ही किती दिवसात पूर्ण करणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, 90 दिवसात. तर पहा, POCSO कायद्याअंतर्गत तपासणी ही 90 दिवसात पूर्ण करणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012मधील प्रकरण 8 हे कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, विशेष न्यायालयाची कार्यपद्धती. तर पहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012मधील प्रकरण 8 काय विचारलेलं आहे? तर 2012मधील प्रकरण 8 हे कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर उत्तर काय आहे? तर ते विशेष न्यायालयाची कार्यपद्धती या बाबीशी प्रकरण 8 हे संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, POCSO कायद्याअंतर्गत कोणता अपराध हा गंभीर मानला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, POCSO कायद्याअंतर्गत पहा बालकांच्या खाजगी भागांना स्पर्श करणे हा अपराध गंभीर मानला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालहक्क संरक्षण अधिनियम कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, महिला व बालविकास मंत्रालय या मंत्रालयाच्या अंतर्गत पहा बालहक्क संरक्षण अधिनियम येतो. प्रश्न क्रमांक 12, POCSO कायद्यानुसार कोणत्याही बालकांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला किती वर्षे शिक्षा होऊ शकते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 10 वर्ष. तर POCSO कायद्यानुसार कोणत्याही बालकांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला किमान 10 वर्षे शिक्षा होऊ शकते. प्रश्न क्रमांक 13 पहा, POCSO कायद्यातील कलम 21 हे कोणत्या विषयावरती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सूचना देणे. तर POCSO कायद्यातील कलम 21 हे पहा सूचना देणे या विषयावर आहे. प्रश्न क्रमांक 14, POCSO कायद्याअंतर्गत कोणती शिक्षा दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, जन्मठेप. तर POCSO कायद्याअंतर्गत जन्मठेप ही शिक्षा दिली जाते. प्रश्न क्रमांक 15, बालहक्क संरक्षण अधिनियम हा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 2005. तर बालहक्क संरक्षण अधिनियम हा 2005 या वर्षी लागू करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे, POCSO कायद्यानुसार बालकांचे संरक्षण हे कोणाच्या देखरेखीखाली ठेवले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, बाल कल्याण समिती. तर POCSO कायद्यानुसार बालकांचे संरक्षण हे पहा बाल कल्याण समिती यांच्या देखरेखीखाली ठेवले जाते.
प्रश्न क्रमांक 17, POCSO कायद्याअंतर्गत कोणत्या कलमामध्ये पहा बालकांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची सुविधा आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, कलम 28. तर POCSO कायद्याअंतर्गत पहा कलम 28 या कलमाद्वारे बालकांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची सुविधा आहे किंवा तरतूद आहे. प्रश्न क्रमांक 18, POCSO कायद्यानुसार तक्रार कोण दाखल करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, POCSO कायद्यानुसार पहा तक्रार हा कोणताही व्यक्ती दाखल करू शकतो. प्रश्न क्रमांक 19, POCSO कायद्यानुसार लैंगिक अत्याचाराची तक्रार करणाऱ्या बालकाला कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करू नये असे कोणत्या कलमात म्हटले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, कलम 23. तर पहा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की POCSO कायद्यानुसार लैंगिक अत्याचारी तक्रार करणाऱ्या बालकाला कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करू नये हे पहा कलम 23 या कलमामध्ये असे म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक 20 असा आहे, POCSO कायद्याअंतर्गत गुन्ह्यांची तपासणी ही कोणत्या अधिकाऱ्याद्वारे केली जावी? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, महिला पोलीस अधिकार. तर POCSO कायद्याअंतर्गत गुन्ह्याची तपासणी ही महिला पोलीस अधिकारी या अधिकाऱ्याद्वारे केली जावी. प्रश्न क्रमांक 21 पहा, POCSO हा कायदा कोणत्या उद्देशासाठी लागू करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2. तर POCSO हा जो कायदा आहे तर हा कायदा बालकांच्या लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्यासाठी या उद्देशाने तो लागू करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 22, POCSO कायद्यानुसार बालकांची गोपनीयता राखण्याचे कोणाचे कर्तव्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, पत्रकाराचे. तर POCSO कायद्यानुसार बालकांची गोपनीयता राखणे हे पत्रकाराचे कर्तव्य आहे. प्रश्न क्रमांक 23, POCSO कायद्यानुसार तक्रार कधी दाखल केली पाहिजे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, घटना घडल्यानंतर त्वरित. तर POCSO कायद्यानुसार तक्रार ही पहा घटना घडल्यानंतर त्वरित दाखल केली पाहिजे. प्रश्न क्रमांक 24, POCSO कायद्यातील बालकांचे हक्क राखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या शिक्षा वापरल्या जातात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, कठोर शिक्षा. तर POCSO कायद्यातील बालकांचे हक्क राखण्यासाठी कठोर शिक्षा या प्रकारच्या शिक्षा वापरल्या जातात.
प्रश्न क्रमांक 25, POCSO कायद्यातील कोणत्या कलमाअंतर्गत पोलिसांना FIR नोंदवणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, कलम 19. तर POCSO कायद्यातील पहा कलम 19 या कलमाअंतर्गत पोलिसांना FIR नोंदणे हे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 26, POCSO अंतर्गत शिक्षेची सुनावणी ही कोणत्या कोर्टात केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, फास्ट ट्रॅक कोर्ट. तर POCSO अंतर्गत शिक्षेची सुनावणी ही फास्ट ट्रॅक कोर्ट या कोर्टात केली जाते. प्रश्न क्रमांक 27, POCSO कायद्याअंतर्गत तक्रार दाखल करण्याची मर्यादा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, नाही. तर पहा, तुम्हाला POCSO कायद्याअंतर्गत जर तक्रार करायची असेल तर त्याला मर्यादा नाही, तुम्ही कधीही पण तक्रार करू शकता. पुढचा प्रश्न आहे, POCSO कायद्यानुसार तपासणीत कोणती व्यक्ती सहभागी असावी? हा प्रश्न झालेला आहे. तर कोणती व्यक्ती सहभागी असावी? तर महिला पोलीस अधिकारी ही व्यक्ती पहा POCSO कायद्यानुसार तपासणीमध्ये सहभागी असावी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, POCSO कायदा कशासाठी वापरला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, POCSO हा जो कायदा आहे तर तो बालकांच्या लैंगिक शोषणाविरुद्ध संरक्षणासाठी वापरला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, POCSO कायद्यानुसार POCSO अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात अयशस्वी झालेल्या व्यक्तीसाठी किमान शिक्षा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 6 महिन्यापर्यंत कारावास आणि किंवा दंड. तर POCSO कायद्यानुसार POCSO अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात अयशस्वी झालेल्या व्यक्तीसाठी पहा किमान शिक्षा ही 6 महिन्यापर्यंत कारावास किंवा दंड ही शिक्षा आहे.